सोमनपल्ली नावाच्या गावामध्ये, जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणच्या बसस्टॉपवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लिहून त्याखाली शिवी लिहिण्यात आलेली आणि अशा अनेक ठिकाणी या शिव्या लिहिल्याचं स्थानिकांच्या निदर्शनास आलेलं आहे. काळ्या रंगामध्ये आंबेडकर अमुक अमुक अशी ही शिवी लिहिलेली आहे. त्यानंतर त्या भागातल्या भीम अनुयायांनी रस्ता रोको केला, पोलिसांवरती दबाव आणला, तरी सुद्धा अद्याप समाजकंटक अटक झालेला नाही. राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी परभणीपासून हे षडयंत्र सुरू झालं आणि हे थांबायला तयारच नाही. आता हे लोण गडचिरोलीत गेलेलं आहे. सोमनपल्ली गावातील समाज बांधवांशी माझी चर्चा झाली. हा मुद्दा मी व्हायरल करून राज्यव्यापी केला आणि आंदोलनाची पुढची दिशा ठरवून जर समाजकंटक अटक झाला नाही तर त्या ठिकाणी आंदोलनात्मक राज्यव्यापी भूमिका घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. पोलिसांनी कायम गाफील राहायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला, संविधानाची विटंबना झाली, त्यांची शिवी त्यांच्यावर लिहिली. उदासीनता का दाखवतात पोलीस? गृह विभाग उदासीनता का दाखवतं? गृहमंत्री याच्यावर भूमिका का घेत नाही? अशा घटनातून राज्य वेठीस धरलं जात आहे, तरी सुद्धा जर गृहमंत्री, गृह विभाग, पोलीस महासंचालक यावरती ठोस भूमिका घेणार नसतील आणि महापुरुषांचा अवमान झालाय तरी आरोपीला अटक न करता उदासीनता दाखवत असतील तर हे दुर्दैवी, निंदनीय. उदासीनता दाखवायची, आरोपींना पाठीशी घालायचं, राजकीय दबावामध्ये राहायचं आणि वरून कसलाही तपास करायचा नाही, आधुनिकपणे तपास करायचा नाही. कुठे श्रवण पथक कुठे आहे? मोबाईलच्या संदर्भातलं आधुनिक चौकशी कुठे आहे? त्या भागामध्ये मोबाईल VDR CDRच्या संदर्भातली कसलीही यंत्रणा हाताळली जात नाही. समाजकंटकाला अटक करण्यापासून कोण रोखतंय हा प्रश्न सुद्धा मी गडचिरोली एसपींना विचारतोय. हे भयंकर आहे. बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते आहेत आणि त्यांचा अवमान आम्ही सहन करणार नाहीत. आम्ही जे काय आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे, बाबासाहेबांमुळे आहोत. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी दिला. आम्ही काहीही सहन करू. बाबासाहेबांना शिवी देणार बसस्टॉपवरती लिहून, हे आम्ही सहन करणार नाहीत. ही उदासीनता तात्काळ गृहमंत्र्यांनी थांबवावी. मालेगावमध्ये पुतळ्याच्या बाहेर गुटखा खाऊन थुकले. परभणीची घटना ताजी, रायगडची घटना ताजी आणि आता गडचिरोलीची घटना ताजी. राज्यभर 8 ते 10 घटना घडल्या तरी गृहमंत्री याच्यावरती ठोस भूमिका घेत नाहीत. ही कुठेतरी सुनियोजित राज्यव्यापी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करायची, अमृतसरला विटंबना झाली, देशव्यापी विटंबना करायची, हे आता आम्ही खपवून घेणार नाहीत. गडचिरोलीच्या संदर्भातील सोमनपल्लीच्या गावात झालेल्या विटंबनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी. या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी तात्काळ घ्यावी, गृहमंत्र्यांनी घ्यावी, पोलीस महासंचालकांनी घ्यावी, एसपींनी घ्यावी आणि तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन सामाजिक सलोखा राखण्यासाठीची सुद्धा भूमिका घ्यावी. वातावरण दूषित झालं, तुम्ही तपास करत नाहीत, आरोपीला अटक करत नाहीत, त्याच्या मास्टर माइंडला शोधत नाहीत, त्याची कोणती कर्मठ संघटना आहे का त्याला शोधत नाहीत, त्या लिहिणाऱ्या मागच्याचा उद्देश काय त्याला सुद्धा पाठीशी घालतात.
राजकीय अजेंड्यासाठी तुम्ही बाबासाहेबांची विटंबना करून जर राजकीय सत्ता मिळवून त्या ठिकाणी मलिदा लाटण्याचा प्रयत्न करत असाल तर हे सगळं उघड उघड दिसतंय. तुमची उदासीनता, आरोपीला पाठीशी घालणार आणि मग समाजाचा उद्रेक झाला की परभणीसारखी मग पुन्हा खोटी कोम्बिंग करून आमच्या पोरांना मारहाण करणार, त्यांचं आयुष्य बर्बाद करणार, बळी घेणार. हे ट्रॅप थोडे थांबले पाहिजेत. आम्हाला काही कळतच नाही अशा पद्धतीने मनुवाद्यांनी वागणं बंद करावं. हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे. मानवतेला काळिंबा फासणारी अतिशय क्रूर घटना सिंदखेड राजा जिजामाता नगर या ठिकाणी घडलेली आहे. संतोष शिंदे या बौद्ध तरुणाचं अपहरण करून आरोपी अक्षय मेहरे याने स्वतःच्या शेतात त्याला अपहरण करून नेलं, डांबून मारहाण केली, बेल्टनी मारलं, हळहळ करून त्याचा त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे मारहाण केली आणि बेल्टनी गळा आवळून त्याला संपवण्यात आलं. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सिंदखेड राजाच्या मोतीबाग तलावाच्या बाजूला अज्ञातस्थळी खड्ड्यामध्ये हा मृतदेह फेकला. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोस्टमार्टमच्या नंतर हे सिद्ध झालं की त्याचा खून झालाय. अक्षय मेहरे या प्रमुख आरोपीला पोलिसांनी अटक केलेली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष बजरंग काळे यांनी या कुटुंबाला भेट दिली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी या घटनेला वाचा फोडली. त्याची आई, बहीण, त्या ठिकाणी भाऊ यांची भेट घेतली आणि मी सुद्धा त्यांना फोनवर बोललो, त्यांचं सांत्वन केलं. अतिशय गरीब कुटुंब आहे, निरागस पोरग आहे. आजवर त्याच्यावरती एक NC नाही, गुन्हेगार नाही. अतिशय शांत आणि निरागस भोळा भाबडा असणारं हे तरुण याची क्रूरपणे हत्या का केली हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना सिंदखेड राजाच्या आसपासच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सुद्धा या घटनेला वाचा फोडण्यासाठी आवाहन करत आहे.
DYSP असतील, PI असतील, यांच्याकडे आमची मागणी आहे की अपहरण करणे, त्याला उचलून नेणे, शेतामध्ये हळहळ करून मारणे आणि परत काही किलोमीटर मोतीबागच्या भागामध्ये आणून तलावाच्या बाजूला फेकणे हे एक व्यक्ती काम करू शकत नाही, तर याच्यासोबत आणखी सहकार्य असल्याशिवाय हे घडलेलं नाही. त्याच्यामुळे एकटा अक्षय मोहरे ह्या नराधम हरामखोर हे काम करू शकत नाही. त्याच्यासोबत कोण होतं, किती जण होते, हे जवळपास 4, 5, 6, 10 लोक काय असतील, त्यांचा असणारा तपास आणि तात्काळ अटक झाली पाहिजे. या घटनेमागचं कारण पुढे येत नाही. हे याच्यामध्ये एक तथ्य आहे की संतोष शिंदे हा दलित आहे, बौद्ध आहे आणि आरोपी हा राजपूत सवर्ण आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हे कलम सुद्धा वाढवलं पाहिजे. राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे. गृहमंत्र्यांना मी आव्हान करतोय की राज्यामध्ये चाललंय काय? बोधेगावला आमच्या वृद्ध बौद्ध इस्माचं धड वेगळं करून त्या ठिकाणी त्याला संपवलं. त्याच्यामध्ये आरोपी आणखी आयडेंटिफायच होत नाही. नगरच्या बोधेगावचं हे प्रकरण गंभीर आहे. राज्यभर दलितांवरती हल्ले सुरू आहेत. गृहमंत्री निर्णायक भूमिका घ्यायला तयार नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपी संदर्भात बोलायला तयार नाहीत. देशभर राज्यभर दलितांवरती मोठे अन्याय सुरू आहेत. मी राज्य सरकारला मागणी करतोय की तात्काळ याच्यावरती ठोस भूमिका घ्या. अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा मागणी करतोय की याच्यासाठी एक व्यापक देशव्यापी भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही. अहो, त्या आमच्या संतोष शिंदेला सिंदखेड राजामध्ये उचललं, जिजाऊच्या भूमीमध्ये क्रूरपणे आमची हत्या घडवली जाते. काही कारण नाही, त्याला मारून टाकलं आणि त्याचा चेहरा सुद्धा त्यांनी व्यवस्थित ठेवला नाही, एवढा क्रूरपणे त्याला मारलं. आम्ही माणसं आहोत, आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. या देशामध्ये विचारावं लागतंय की सांगा आमचं स्वातंत्र्य कुठे आहे, सांगा आमचं माणूस म्हणून जगण्याचं अस्तित्व काय. सुनियोजित कट करून ही हत्याकांड का घडवलं, याच्या मागं काही राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडवणे, राज्यात काही दंगली घडवणे, सुनियोजित हे हत्याकांड दलितांचं घडून आणणे हा काही कट आहे का, याचा सुद्धा शंका निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे राज्य सरकारला, आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटना असतील, नेते असतील, यांची तात्काळ बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवावी आणि ॲट्रॉसिटीवरती या ठिकाणी दलित अत्याचारावरती ठोस भूमिका घ्यावी. अतिशय क्रूरपणे आमच्या संतोष शिंदेला संपवलं, हे आम्ही सहन करणार नाहीत. किती हत्याकांड उघडे करायचे? रोज कुठं ना कुठं आमचा माणूस मारला जातोय आणि त्यांना असणारं या ठिकाणी कठोर कारवाई सुद्धा होत नाही आरोपीवरती. एका आरोपीला अटक करून चालणार नाही. त्यात कोण कोण सहकारी होते, प्रकरण दडपण्याचा कोणी राजकीय दबावाखाली प्रयत्न करू नये. हे पॅन्थरकडं प्रकरण आलंय, पॅन्थरने याच्यात एंट्री घेतली आणि एकदा का पॅन्थरने एंट्री घेतली तर कोणताच मायचा लाल हे प्रकरण दाबू शकत नाही. मग तो कुणीही असो, कुणीही असो. त्या ठिकाणी एकदा आमची एंट्री झाली की मग यामध्ये मार्ग निघल्याशिवाय पर्याय नाही, मार्ग काढल्याशिवाय पर्याय नाही, आरोपीला अटक केल्याशिवाय पर्याय नाही. आज त्याची बहीण रडती, भाऊ रडतोय, फोनवरती जोर जोरात हंबरडा फोडून रडतायत की सांगा आमच्या भावाची चूक काय, का मारलंय त्याला, सांगायला तयार नाही. माणूस घरातून उचलला, शेतात नेऊन मारला. त्याचं आयुष्य, त्याचं कुटुंब कुणाच्या भरोशावर जगणार आहे? कायदा व सुव्यवस्था या राज्यात राहिलाय? कायद्याची भीती राहिली आहे? पोलिसांची भीती राहिली आहे? सिंदखेड राजा जिजामाताचं त्या ठिकाणी असलेली भूमी, जन्मभूमी आणि मृतदेह मोतीबागच्या बाजूला आणून खदानीत टाकला जातो. काय करते पोलीस यंत्रणा? हे चॅलेंज आहे. गृह विभागाने या ठिकाणी तात्काळ दखल घ्यावी. आरोपी जे अनेक सहभागी त्यांना अटक करावी. सामूहिक हत्याकांड 120 ब सुद्धा त्यात दाखल झाला पाहिजे. ॲट्रॉसिटीचे कलम वाढवले पाहिजेत. राज्य सरकारने या कुटुंबाला आर्थिक मदत केली पाहिजे. शासकीय नोकरी या कुटुंबातल्या एका सदस्याला दिली पाहिजे. त्यांना असणारं जमीन देऊन त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि पोलीस संरक्षण सुद्धा या कुटुंबाला दिलं पाहिजे. दबाव आणून पोलिसांना, पीडितांना भयभीत करून त्या ठिकाणी हे प्रकरण संपवण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. मी समग्र महाराष्ट्रातील या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की बजरंग भाई काळे, आमचे तालुका अध्यक्ष सिंदखेड राजा, यांनी तत्परता दाखवून तात्काळ या प्रकरणाला भेट दिली, माझ्यापर्यंत हे प्रकरण आणलं. सतर्क राहा.